अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या कार्यालयामध्ये एसीबीनं छापा टाकून त्यांच्या कारकुनाला लाच घेताना रंगेहात पकडलं. मंत्र्यांच्या कार्यालयामध्येच लाचखोर पकडला गेल्यानं या प्रकरणाची सगळीकडे चर्चा आहे. यावरूनच काय काय घडलंय पाहूयात.
गुरुवारी रात्री 10 वाजता चक्क मंत्रालयातच लाचलुचपत विरोधी पथकाचा छापा पडला. दिवसभराचं कामकाज आटोपून सगळे घरी गेले होते, तेव्हा मंत्री नरहरी झिरवाळांच्या तिसऱ्या मजल्यावरच्या कार्यालयात कारकून राजेंद्र ढेरंग हे उपस्थित होते. रात्री 10 वाजताच्या सुमारास राजेंद्र ढेरंग हे लातूरच्या एका औषध दुकानदाराकडनं 35,000 रुपये स्वीकारत असताना रंगेहात पकडले गेले आणि या प्रकाराने मंत्रालयच हादरलं. या घटनेनंतर मंत्री नरहरी झिरवाळ हे सुद्धा अडचणीत आले.
लाच घेताना पकडलं अशा बातम्या तुम्ही अनेकदा वाचल्या असतील किंवा पाहिल्या देखील असतील. मात्र आता हा प्रकार जो घडलाय तो मंत्रालयातील दुसऱ्या मजल्यावर आणि ज्या ठिकाणी मी उभा आहे त्याच कार्यालयात घडलाय. आणि हे कार्यालय कोणाचं आहे तर अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांचं कार्यालय. अर्थात या कार्यालयात आपण जर बघितलं असेल तर अनेक कर्मचारी आहेत. मात्र काल रात्री उशिरा लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे अधिकारी आले आणि इथल्या एका लिपिकाला, राजेंद्र ढेरंगे असं त्यांचं नाव आहे, त्यांना लाच घेताना रंगेहात पकडलं गेले. लिपिकाचं म्हणणं आहे की काही वरिष्ठांच्या सांगण्यावरून मी हे पैसे मागितले होते. अर्थात तपास आता सुरू आहे, मात्र यावरून नरहरी झिरवाळ जे आहेत ते विरोधकांच्या रडारवर आलेले आहेत.
लातूरमधील औषध दुकानदाराचा रद्द झालेला परवाना नूतनीकरणासाठी 50,000ची मागणी, त्यापैकी 35,000 रुपये स्वीकारताना कारकून राजेंद्र ढेरंग यांना अटक. तपासात एसीबीला आणखी 42,000 रुपयांची रक्कम सापडली. अधिकचे 42,000 रुपये कोणाचे याची एसीबी चौकशी करणार आहे. या प्रकरणात आणखी कोणाचा सहभाग आहे याचा शोध एसीबी कडनं सुरू आहे. औषध परवाना नूतनीकरणाचा अंतिम निर्णय हा मंत्र्यांकडे असतो. तक्रारदाराने मंत्री झिरवाळ यांच्या खासगी सचिवाने रक्कम मागितल्याचं सांगितल्याचंही कळतंय. त्यामुळे या प्रकरणाच्या चौकशीचे धागेदोरे कुठवर पोहोचतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. अटक केलेला कारकून राजेंद्र ढेरंग हा अन्न आणि नागरी पुरवठा विभागातून उसणवारीने घेतलेला कर्मचारी असल्याचं झिरवाळ यांनी म्हटलं. घडलेला प्रकार निंदनीय आहे आणि एसीबी त्यावर योग्य कारवाई करेल अशी प्रतिक्रिया दिल्लीत असलेल्या मंत्री झिरवाळ यांनी व्यक्त केली आहे.
काल जो काही प्रकार झाला तो तसा अतिशय चुकीचा आहे, असं व्हायला नको. परंतु जे काही ढेरंगे म्हणून त्या ठिकाणी त्यांना पकडलं गेलंय, ते आपल्याकडं क्लर्क म्हणून काम करतात आणि त्यांना सुनावणी वगैरे त्याचे पेपर वगैरे जे काय असतात ते बनवण्याचं काम ते करतात. आणि ते तसे बाहेरून म्हणजे तसे ते मूळचे अन्न नागरी पुरवठा विभागाचे आहेत, त्यांना उसनवारीवर घेतलं होतं आणि त्यांच्याकडून हा प्रकार झाला आहे. त्याला कुठेही आपण पाठीशी घालणार नाही आणि शासकीय किंवा जी कायदेशीर बाब असेल त्याचा त्याला जाब द्यावा लागेल.
या प्रकरणानंतर राजकारणही तापलं. संजय राऊत यांनी टीकेची झोड उठवली तर अजितदादा गटाच्या आमदारांनी झिरवाळ यांचा संबंध नसल्याचं म्हटलं.
माननीय सन्माननीय आदरणीय नरहर झिरवळ, औषध प्रशासन मंत्रालय, बरं त्यांना त्यातलं काय कळतं मला माहीत नाही, पण त्यांचे अनेक किस्से माझ्याकडे आहेत. कुठला ट्रक सोडा, कुठलं कंटेनर सोडा, असे जे अधिकाऱ्यांना फोन करून सांगत असतात ना, ते सगळ्या प्रकारचं तिथे कार्यक्रम चालतात. त्याच्यामुळे जे पकडलेले आहेत ते फार किरकोळ लोक आहेत. अँटी करप्शननं त्यांच्या सूत्रधारापर्यंत पोहोचलं पाहिजे, एवढंच मी सांगेन.
काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर मात्र झिरवाळ यांच्या मदतीला धावल्या. त्यांनी हे भाजपचं षडयंत्र असू शकतं असं सांगत सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला.
खरं बीजेपीचं हे षडयंत्र असू शकतं नरहरी झिरवाळांना त्या ठिकाणी बदनाम करण्याचं, पण त्याच्या पलीकडे माझं ठाम मत असं आहे की आत्ता मंत्रालयामध्ये ह्याच गोष्टी सुरू आहे आणि कोणत्याही मंत्रालयामध्ये तुम्ही जा, कोणाच्याही ऑफिसमध्ये जा, टक्केवारी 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 टक्केवारीचा हिशोब तिथे आहे आणि आता तो लोकांसोबत त्याचं काय म्हणतात त्याचं उघड झालेलं आहे. तर प्रत्येक मंत्रालय मंत्र्याच्या ऑफिसमध्ये या गोष्टी मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. टक्केवारीचं सरकार त्या ठिकाणी बसलेलं आहे असंच मी म्हणेन.
राष्ट्रवादीत विलिनीकरण आणि नेतृत्वावरनं सुरू असलेल्या घडामोडींमध्ये ही घटना घडल्यामुळे त्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. दुसरं म्हणजे मंत्रालयात 10,000 रुपयांची रोकड घेऊन जाता येते. असं असताना सुद्धा तक्रारदार ही मोठी रक्कम मंत्रालयात कशी घेऊन गेला याचीही चौकशी एसीबी करणार आहे. पण मंत्रालयात आणि तेही मंत्र्यांच्या कार्यालयात घडलेल्या या लाचखोरीच्या प्रकरणानं भ्रष्ट यंत्रणेची लखतरं वेशीवर टांगली गेली. सुशांत सावंतसह संदीप राजगोळकर, pudhari news, मुंबई.